आज आपण अमेरिकेतले दोन वेगवेगळ्या प्रकारचे घरं बघणार आहोत, ज्यातलं एक आहे 4 वर्ष जुनं आणि दुसरं आहे 80 वर्ष जुनं. सॉरी, 80 नाही, 180 वर्ष जुनं. या दोन्हीपैकी आपल्याला कोणतं घर आवडतं हे आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि अमेरिकन लाईफ मराठी वाईबमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आम्ही अमेरिकेमध्ये आमचं स्वतःचं घर घ्यायचं ठरवलं आहे आणि हा आहे आपल्या हाऊस हंटिंगचा एपिसोड नंबर 2, ज्यामध्ये आपण ओपन हाऊसेसला जाणार आहोत. तर तुम्ही एपिसोड 1 अजून बघितला नसेल तर वरच्या लिंकवर क्लिक करा आणि बघून घ्या, नाहीतर व्हिडिओच्या एंडला मी तो अटॅच करतेच आहे. चला सुरुवात करूयात. मी आत्ता रेडफिन ही साईट चेक करते घर शोधण्यासाठी, ज्यामध्ये मला एक खूपच सुंदर घर दिसतंय. हे फोटोज तर खूप छान आहेत, पण आता रिॲलिटीमध्ये पण तेवढंच छान आहे का? चला आपण जाऊनच बघूयात. चला, मी खूप एक्सायटेड आहे आपल्या पहिल्या ओपन हाऊससाठी. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ओपन हाऊस हा काय प्रकार आहे, तर ही US मधली एक पॉप्युलर कॉन्सेप्ट आहे, ज्यात एका ठराविक दिवशी घर सगळ्यांसाठी ओपन असतं आणि कोणालाही अपॉइंटमेंट शिवाय ते घर बघता येतं. पण कसं? तर US मध्ये जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर बायर आणि सेलर हे एकमेकांशी डायरेक्ट बोलू शकत नाही. पण मग आता रेडफिनवर घर तर बघितलं, मग ते प्रत्यक्षात कसं बघायचं? तर आता पिक्चरमध्ये येतो तो रिअल इस्टेट एजंट. ज्या माणसाला आपलं घर विकायचंय म्हणजेच सेलर आणि ज्या माणसाला नवीन घर घ्यायचंय म्हणजेच बायर, अशा दोन्ही लोकांना एक रिअल इस्टेट एजंट शोधावा लागतो. सेलरचा एजंट वेगळा आणि बायरचा एजंट वेगळा. आणि घरासंबंधित काहीही माहिती हवी असली तर बायर आपल्या एजंटला प्रश्न विचारेल आणि बायर एजंट त्याची उत्तरं सेलर्स एजंटकडनं काढून घेतो.
Hello, this is Sarah Walker speaking.
Hi, Sarah. It's Mark Johnson calling from City Homes Realty.
I have a quick question from my buyer. Can you confirm how old the appliances in the house are?
The appliances are 5 years old, so they are pretty new.
Hey, I just confirmed from the seller agent, and she said that all the home appliances are just 5 years old. That's a positive thing for us.
तर वीकेंड्सला हे ओपन हाऊस असतं, ज्यामध्ये तुम्ही रेडफिनवर बघितलेलं घर प्रत्यक्ष जाऊन बघू शकता. तिथे सेलर एजंट असतो जो तुम्हाला त्या घराबद्दल सगळी माहिती देतो आणि घर दाखवतो. जर तुम्हाला ते घर आवडलं, 2 ते 3 दिवसात तुम्हाला त्या घरावर ऑफर टाकावी लागते. आता ऑफर टाकायची म्हणजे काय करायचं? जर या घराची लिस्टेड प्राइस असेल 500K, म्हणजे US मध्ये लाखातच प्राइजेस असतात, तर ओपन हाऊसमध्ये आलेल्या लोकांपैकी ज्यांना ज्यांना ते घर आवडलंय ना, ते घराची बोली लावतात. तर 500K listed प्राइसला एखादा बायर 500Kच्या वरती 2000 म्हणतो, दुसरा 500K वरती 50,000 म्हणतो, तर तिसरा 500K वरती 60,000 द्यायला सुद्धा तयार असतो. तर अशा मल्टिपल ऑफर्स एका घरावर येतात आणि जो सगळ्यात जास्त पैसे द्यायला रेडी असेल किंवा ओनरला याची ऑफर आवडेल त्या माणसाची ऑफर ऍक्सेप्ट होते. चला आता थोड्याच वेळात घर येईल, तोपर्यंत रस्ता बघूयात घराकडे जायचा कसा आहे ते. ओ सुंदर, टिपिकल अमेरिकन हाऊस आहे.
बरंच हातात हे.
हे बघ कसं तुटलेलं आहे घर बघ ते. तर हे जनरली बघावं लागतात लोकॅलिटी, आसपासचे घरं वगैरे काय म्हणजे ते झालं आहे ना, नाही तर मग घराच्या प्राइसेस नाही वाढत.
हे आसपास, राईट, हे आसपासचे घर व्यवस्थित आहेत. व्यवस्थित म्हणजे जरा चांगल्या कंडिशन मध्ये आणि मेंटेन्ड वगैरे आहेत ना, हेही बघायला लागतं घेताना.
मेंटेन्ड आहे ना.
त्यावरनं घराची प्राइस पण डिसाईड होते.
का त्याच्यात
जेव्हा आपल्याला घर विकायचं असेल परत, त्यावेळेला मग प्राइस वगैरे ड्रॉप होतात जर अशा घर आजूबाजूला असले तर. सो हेही महत्वाचं आहे.
आलो आपण.
आपण सोसायटीत तर एंट्री केली आहे. वाव, छान वाटतात सगळे, मस्त एकसारखे आहेत सगळे घर.
इकडचे पण
असं आता तुम्हाला लक्षात येईल की हा एरिया जनरली छान वाटतोय, तर अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण हे छान वाटतात.
ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
शेजारी शेजारी घर आहेत, प्लस सिंगल फॅमिली हाऊसेस पण आहेत हे, जो आपला महत्वाचा क्रायटेरिया आहे. ही एक बेडरूम आहे. वाव, वॉक इन क्लॉझेट केवढं मोठं आहे ते.
ओपन.
सो हे फक्त क्लॉझेट आहे, कपाट कपड्याचं. इथे आपण लटकू शकतो वरती कपडे, इथे कपाट करू शकतो. सुंदर फॅन पण आहे इथे.
हे बघ, इथे क्रॅक केलेलं आहे.
आणि इथे हा राईट, या भिंतीला एक स्क्रॅच दिसतोय.
इथे थोडं बघायला पाहिजे स्ट्रक्चर.
अशाही गोष्टी बघाव्या लागतात. आणि हे इथे काय आपलं कॉमन हे राईट, heating वगैरे. heating आणि एसीचं आपल्याकडे आपण कसं एसी बसवतो ना इंडियामध्ये सेपरेटली आणून, तसं नाही बसवत इथे. हे कॉमन इथनं हवा येते. आणि ह्या खिडकीतला व्ह्यू आहे. हे शेजारचं घर आहे. हा
आणि हे जे हिरवे हे प्रोपेन टँक आहे, आपल्या सिलेंडर सारखे, त्याच्यात गॅस भरली असते heating वगैरे, कुकिंगसाठी.
राईट. सो हे कुकिंगसाठी वगैरे हां वापरू शकतो.
यूएसमध्ये heating चे चार प्रकार असतात: natural gas, propane tanks, oil आणि इलेक्ट्रिक. तर हा आहे प्रोपेन टँक, पण आम्हाला heating आणि कुकिंगसाठी नॅचरल गॅस प्रेफर्ड आहे.
बघूयात. इथे थोडंसं स्टोरेजची स्पेस आहे, अनफिनिश्ड आहे पण जी आहे ते. आणि ही दुसरी बेडरूम आहे. हो मस्त. सो दोन सेपरेट खिडक्या वगैरे आहेत त्याला. वाव, व्ह्यू पण सुंदर.
आणि खिडकीच आहे, ऑफिस स्पेस टाईप बनवून
हा, इथे ऑफिस स्पेस वगैरे जनरली लोक बनवतात.
आणि इकडे आलं
सुंदर अशा दोन दोन खिडक्या आहेत. आणि वा, व्ह्यू पण सुंदर आहे पुढचा. सोसायटी, सो ही कम्युनिटी असल्यामुळे काय तेवढं सेफ असतं.
बाथरूम छान मोठा आहे आणि विंडोज त्यांनी टेंटेड केलेलं आहे, सुद्धा दिसलं नाही पाहिजे.
वाव, नाही, इथे बाथटब आहे.
आणि ॲटिक स्पेस टाईप दिसते आहे. तरी पण एक्स्ट्रा स्पेस आहे जर फिनिश केली तर.
वाव, सुंदर आहे. केवढी जागा आहे. हे पण एक ॲटिक आहे. त्या साईडचं तिकडे ॲटिक आहे आणि ह्याचं डिवाइड केलं वाटतं मध्ये रूम्स आणि साईडला ॲटिक्स.
थोडंसं हा, because roof is different. पण तेवढं चांगलं आहे की
Roof वेगळं आहे, करेक्ट. मस्त. इथे काही म्हणजे लहान मुलांची बेडरूम वगैरे पण करतात लोक, नाहीतर तुमचं काय म्हणतात स्टोर रूम टाईप पण करू शकतो, सामान ठेवण्यासाठी रूम.
घरच नाही म्हणते.
ओ, दोन आहेत.
हो, सील केलेलं आहे.
सुंदर.
This is how you seal it.
Attic, okay, सील केलंय हे.
हां,
सो हे इथे शिड्या खाली पाडून वर जाऊ शकतो, पण आत्तासाठी सील केलं यांनी. चांगलं आहे उलट सील केलं याने मोल्ड वगैरे लागत नाही ना.
थंडी नाही घर एकदम थंड, ते हीट घर आपल्या घरात.
हां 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 राईट.
वरचा
मस्त. तर असं आहे वरचा फ्लोअर. आता आपण खालचा हॉल दाखवतोय. ही खालची एक रूम आहे.
Yes. Yeah. The rules and regulations are all
इथे छोटंसं क्लॉझेट दिसतंय आणि हे बाथरूम आहे खालचं. हे खूप सुंदर आहे. हा शॉवर एरिया आवडला मला, छान केलं आहे. सो जनरली बघावं लागतं सगळं की खालचं जर तुम्ही जेव्हा तुम्ही नवीन घर घेणार असाल, ते खालचं व्यवस्थित क्लीन आहे ना, सिंकच्या खाली कसं आहे, काय गळती नाही आहे ना कुठे. आणि इकडे एक स्टोरेज स्पेस पण दिसतीये. आता किचन आणि हॉल दाखवते. हा हॉल आहे
It would be in the, yeah.
आणि इथे वॉशर आणि ड्रायर आहे आणि हाफ बाथ.
Garage, but to put up it's the second open house.
Okay.
So having taken offers as they come.
Okay.
Yeah, I'm not the listing agent, I'm a colleague, I'm a host, but they right, but they always usually don't come to sell.
Oh. Right. Right.
Right, but they're outside of my You understand.
Right.
<laughs> Yes. Then there's the ones, of course, on Cedar Street.
Oh, okay.
And
हे गॅरेज आहे आणि या गार्बेज बिन्स आहेत. सो प्रत्येक टाउनच्या वेगवेगळे गार्बेज बिन्स असतात आणि आठवड्यातनं एकदाच गाडी येते हे घेऊन जायला, कचरा घेऊन जायला. इथे दोन गाड्या बसू शकतात. या घराचं basement आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल हे वूल आणि हे सगळं सिल्वर वायरिंगचं वगैरे आहे. हे अनफिनिश्ड basement म्हणतात त्याला, म्हणजे फिनिश केलेलं नाही आहे की भिंती वगैरे कलर काही केलेले नाही आहेत. सो याला असं अनफिनिश्ड basement म्हणतात, जिथे पूर्ण घराचं कंट्रोल सिस्टम जे आपण म्हणतो, heating, इलेक्ट्रिसिटी, वॉटर हीटर वगैरे सगळे कंट्रोल्स असतात. आणि हे टँकलेस वॉटर फिल्टर काय वॉटर हीटर पण आहे. हां,
तुला जमा नाही करावं लागत एका जागी पाणी, जसं येईल तसं भरावं लागतं, आपल्या गॅस गिझर सारखं इंडियात.
हां, ओके, राईट, मस्त.
आणि हे असे
अंडरग्राऊंड basement आहे, म्हणजे जमिनीच्या आत basement आहे हे. आणि इथे दार पण आहे बाहेर जायला. सो हे बाहेर ना असं दिसतं घर. हे स्टॉर्म डोर आहे, पहिली जी काच आहे ती. ते आपण म्हणतो तसं इंडियात जसं दोन लावतात तसं सेफ्टीसाठी तरी नाही आहे, पण <laughs> इथे ह्याच्यासाठी वापरतात, म्हणजे बर्फ वगैरे पडला तर. हे असं दिसतं हे घर. दिसायला तर खूप छान आहे. बाहेर पुढे फ्रंट यार्ड वगैरे आहे. HOA आहे यांना, मंथली फी द्यावी लागते मेंटेनन्ससाठी $250. तर ही अशी लोकॅलिटी आहे इथली. सगळे एकसारखे घर आहेत. छान. चला जाऊयात आता आपण पुढे. थोडी कॉमन स्पेस आहे, पण जास्त जवळ वाटतात मला घर, नाही का?
आणि ही पण, आणि थोडीशी मागची ते फेन्स पर्यंतची जागा झूम करून दाखवलं तर
हां, नाही बाहेर जाऊन काढलं ना.
ते काढलं ना. तर तेच तर तेवढंच आहे, बाकी फेन्स नाही टाकू शकणार घराच्या अराउंड.
फेन्स नाही टाकू शकत, राईट.
तुमची कॉमन आयडिया हे नाही आहे आपण ती.
कॉमन स्पेस आहे ते, इंडिव्हिज्युअल हे नाही करत.
हां, असं तुम्ही स्वतःचं हे नाही, इंडिव्हिज्युअल नाही काढू शकत.
करेक्ट. सोसायटी छान आहे पण, म्हणजे फिरण्यासाठी वगैरे छान आहेत.
काढत बघ, मस्त रंगीबेरंगी घर आहे आणि बऱ्यापैकी इथे इंडियन्स राहते बघ, हे लागलेलं आहे.
आणि हा वेगवेगळ्या रंगाचे. राईट राईट. पेस्टल शेड्स आहेत प्रत्येक घराला, जे अजून क्लासी वाटतं.
आणि असं घर तर छान वाटतं, बऱ्यापैकी रिक्वायरमेंट मीट करताय आपलं.
छान. आता आपण दुसऱ्या ओपन हाऊसला चाललोय, दुसऱ्या गावामध्ये. छान वाटतात घर. छान आहे रे, पण समज मला आवडलं.
घर छान आहे, आपण बघू शकतो, थोडं बजेटमध्ये आहे थोडं.
फक्त एवढंच आहे की जरा आत जास्त
हां, जरा आसपास खूप कन्स्ट्रक्शन आहे.
हे असे असतात बघा घरं जेव्हा कन्स्ट्रक्शन चालू असतं. हे असं असतं घरांचं कन्स्ट्रक्शन, लाकडी एकदम. <laughs> तर हे बघा, तुम्हाला दिसेल की बर्फ चालू असताना सुद्धा कसे कन्स्ट्रक्शन <laughs> चालू असतं तिकडे. आपण आता नवीन घराच्या इथे आलो आणि समोरची घरं आहेत. थोडी जुनाट वाटतात, थोडी काय बरीच जुनाट वाटतात. कुठे 50 हे ना कॅमरन? हा, ओके. सो हे आहे ते घर. हे घर बघा, हे पण बरंच जुनं दिसतं. सगळीच जुनी घरं आहेत तिथे. सो हे अशी पाटी लावलेली असते ओपन हाऊसची. आणि हे आहे ते घर. हे एंट्रन्स आहे. आता आम्ही वर आलोय.
आल्या आल्या रूम आहे छोटी, पटकन दाखव.
ही छोटी बेडरूम आहे एक, बरीच लहान आहे पण. फ्रंट व्ह्यू आहे याला आणि बॅक साईडचा व्ह्यू आहे. हो, केवढं मोठं आहे क्लॉझेट. काय ते
बरोबर.
जुनं घर असल्याचं बघ कसं आहे, केवढं मोठं आहे. हो, हे दोन रूम्सला कनेक्ट होते क्लॉझेट. हे दुसरी रूम आहे.
हो, अच्छा.
अरे हा, हा फ्रंट व्ह्यू आहे.
फ्रंट ही दुसरी रूम. वरचं
ही तिसरी रूम आहे. ते आवडलं मला, डेंजर आहे पण ते <laughs> लपण्यासाठी छान आहे. हे एक तिसरं क्लॉझेट आहे, दुसरं क्लॉझेट आहे सॉरी. हे छोटे छोटे आहेत.
बाकी बाजूला मग
यो जुनं हीटर आहे. हे बाथरूम आहे. बाथरूम मोठं आहे. हे किचन,
हे घर जरा जुनं आहे, त्याच्यामुळे सगळं असं थोडं स्टोव आहे चांगला आहे, बदललेला दिसतोय नवीन.
gas stove आहे आपला. हां,
जनरली सगळं चेक करायचं, बघायचं सिंकच्या खाली वगैरे की कसं आहे, खराब आहे, चांगलं आहे.
डिशवॉशर आहे. डिशवॉशर उघड ना. डिशवॉशर आहे. ओके, हे हीटर आहे का? अच्छा, फ्रीज जुनं वाटतंय पण.
हे सेपरेट आहे आहे आणि मागे पार्किंगची गराज आहे, ते दिसतंय.
हां, हे बरंच मोठं आहे रे. मागे आउट हाऊस टाईप आहे काहीतरी आणि गराज पण बरंच मोठं आहे. नाईस. इथे स्टोरेजचं कपाट आहे. ही मधली एक रूम आहे.
जुना असल्यामुळे काहीच चांगलं.
बापरे, खूप हे एकदम ते भुताटकी पिक्चरमध्ये असतं ना भुताटकी <laughs> दार तसं दिसतंय ॲनाबेल टाईप. आणि हे दगडी भिंती आहेत, जुनं घर असल्याचं कळतंय.
हे टँकवाला वॉटर हीटर आहे.
ओके, टँकवाला आहे.
ते टँकलेस होतं, तिथे टँक पाणी जमा होतं आणि गरम होतं.
हां हां हां. हे टाकी टाईप काहीतरी दिसतंय.
मला फर्नेस heating असेल, ऑइलचा टँक दिसतोय.
हो,
इथे 6 कार गराज आहेत म्हणतात. तर ही पार्किंग प्रचंड मोठी आहे, म्हणजे ऑलमोस्ट मला वाटतं 15-20 गाड्या मावू शकतील, सगळे गेस्ट, सगळ्यांचं हे.
या ॲक्च्युली हे आउट हाऊस यांचंच आहे.
प्लस
आणि
सहा कार अशा बसू शकते.
इथे जिमसाठी खूप चांगलं एरिया.
हां, जिम तर मला I think इथे जिम
हो, केवढं मोठं गराज आहे, जुनं घर आहे आणि एरिया मोठा आहे महत्वाचं म्हणजे.
एरिया खूप आणि मेन गावात आहे, पण मग आसपासचे घरं थोडे
करेक्ट, मेन गावात आहे आणि आसपासच्या घरं खराब आहेत. ही बॅकयार्ड आहे पूर्ण, म्हणजे ही पूर्ण आपली स्पेस असू शकते.
यार्ड आहे, पण हे आसपासचे घरं बघितलं तर थोडं हां
या खूप मोठं आहे बॅकयार्ड. हे बघा, घर कसलं खतरनाक आहे.
काढत राहा. इथे स्कूल दिसते जवळ आहे बघ, त्याच्यामुळे मग हा फायदा आहे ना.
हा, ही शाळा आहे. सो प्रत्येक टाउनची एक स्कूल असते, या टाउनची ही शाळा आहे.
गव्हर्नमेंट स्कूल जे फ्रीमध्ये असतं जर तुम्ही तिथे घर घेतलं तर, टॅक्समध्ये इन्क्लुडेड.
हा, येस.
हां, हे घर तर नाही, मला ऑनेस्टली थोडं क्रीपी वाटलं
<laughs> थोडं विचित्रच घर होतं.
आणि खूप साऱ्या गोष्टी त्याच्यात बघण्यासाठी, म्हणजे मेंटेनन्स वगैरे खूप मोठ्याला मेहनत लागेल.
हो,
घेतल्यावर बराच पैसा त्याला लागेल.
आणि जरा भुताटकी होतं, म्हणजे दारं वगैरे सगळे जुने होते, क्लोजेट्स पण तेवढे असे हे नव्हते, छान नव्हते. आधीचं घर तुम्हाला लक्षात आलं असेल की आधीचं घर आणि आत्ताच्या घरातला फरक की रूम्स एकदम मोठ्या होत्या, थोडं मॉडर्न हाऊस होतं, लोकॅलिटी छान होती. हे सेंटर ऑफ the town मध्ये आहे, पण तेच आहे की घर खूपच जुनाट आहे आणि प्रचंड मेंटेनन्स आहे त्याचा.
ते घर छान होतं पण त्याची लोकेशन चांगली नव्हती.
हा हा, राईट.
हे याची लोकेशन चांगली आहे, सगळं जवळजवळ आहे, ग्रोसरी स्टोअर, स्कूलिंग वगैरे. तर मग जनरली स्कूल्सच्या आसपास लोक म्हणतात की सेफ्टी असते, कारण पोलीस वगैरे फिरत राहतात येते वगैरे. बट ते घर चांगलं नाही आहे, जुनं आहे. ते घर जर इथे असतं तर आपण आपल्यासाठी खूप चांगले.
राईट.
दोन्ही जुळून आलं तर, but still I am interested in that house.
तर आम्हाला दोघांनाही पहिलं घर जास्त आवडलंय, कारण ते नवीन आहे आणि कम्युनिटीमध्ये पण आहे. पण एक निगेटिव्ह पॉइंट असा की तिथे जवळपास काही दुकानं नाही आहेत आणि सिटीपासून बरंच लांब पण आहे. बाहेर पडण्याचा रस्ता जो आहे तो खूप सुमसान आहे. वेअरॲज आत्ता बघितलेलं घर जे होतं 180 वर्ष जुनं, ते सेंटर ऑफ टाउन मध्ये आहे आणि सगळे शॉप्स पण जवळ आहेत. सो आम्ही पहिल्या घरावर ऑफर टाकायचा विचार करतोय. तुम्हाला कोणतं घर जास्त आवडलं किंवा आमच्यासाठी काही सजेशन्स असतील तर ते मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आपली ऑफर ऍक्सेप्ट होते की नाही हे पुढच्या शुक्रवारी एपिसोड 3 मध्ये बघूया. तर ही सिरीज मिस करू नका आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर शेअरही करा. आणि मला चॅनल अनालिटिक्स मध्ये दिसलं की बऱ्याच लोकांनी अजून सबस्क्राईब केलं नाहीये, तर प्लीज सबस्क्राईब करा. याने मला व्हिडिओज बनवण्यासाठी खूप मोटिवेशन येतं. तर तोपर्यंत मस्त आणि आनंदी राहा. भेटूयात लवकर पुढच्या शुक्रवारी. बाय.